चालू वर्षी नैसर्गिक आपत्तीचा सामना करण्यासाठी पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये तसेच महाड तालुक्यामध्ये वेगवेगळे उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. त्यामधील सर्वात महत्त्वाचे म्हणजे एन डी आर एफची टीम दिनांक सत्तावीस मे पासून महाड तालुक्यामध्ये आलेली आहे. ते टीम आलेले आहे. सोबतच आपले जे आपत्कालीन व्यवस्था आहे त्याच्यामध्ये आपल्या बोट असतील तर त्याचे पण आपण लोकेशन ठरवलेले आहेत, त्या त्या ठिकाणी त्या बोट ठेवलेल्या आहेत. शहरी भागामध्ये सुद्धा नगर परिषदच्या वतीने बोटची व्यवस्था करण्यात आलेली आहे. जे आपत्तीच्या संबंधाने विरोधात लढण्यासाठी जे काही साहित्य आहे ते सर्व साहित्याचं लिस्ट करून त्याची तपासणी करून त्याची चाचपणी करण्यात आलेली आहे, त्याचे डेमो घेण्यात आलेले आहेत. आणि जे जे दरडप्रवण क्षेत्र आहेत किंवा पूरग्रस्त गावं आहेत त्या ठिकाणी तिथले मंडळ किंवा तलाठी कार्यालयामध्ये हे साहित्य आहे ते तिथं लोकेट करण्यात आलेलं आहे. आणि जे तलाठी मंडळ अधिकारी आहेत, ग्रामसेवक आहेत, सर्वांना सक्त सूचना देण्यात आली आहे की या आपत्तीच्या कालावधीमध्ये त्यांनी त्या आपल्या स्वतःच्या मुख्यालयात उपस्थित राहायचं आहे, जेणेकरून कोणतीही घटना घडली तर प्रशासनाला तात्काळ त्याची माहिती मिळेल.